Beed शहरामध्ये तीक्ष्ण हत्याराने वार करून तरुणाचा खून. धारदार तीक्ष्ण हत्याराने वार करून एका तरुणाची खून झाल्याची घटना मंगळवारी रात्री उशिरा शहरातील शिवाजीनगर ठाणे पोलीस परिसरामध्ये घडलेली आहे. सदरील घटनेनंतर जिल्हा रुग्णालयामध्ये नातेवाईक आणि मित्र कंपनीने मोठी गर्दी केल्याचं. Beed शहरातील स्वराज्यनगर भागातील विजय सुनील काळे वय 25 वय ह्या तरुणाच्या छातीवर तीक्ष्ण हत्याराने सपासप वार करण्यात आले. गंभीर जखमी अवस्थेत विजय काळे ह्याला बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. Beed येथील जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित देखील करण्यात आले. सदरील घटना शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये हद्दीत घडलेली आहे. मित्रासोबत काही कारणास्तव वाद घडला, या वादातूनच ही हत्या घडली असल्याची प्राथमिक माहिती समोर येताना पाहण्यास मिळत आहे. Beed शहरामधील स्वराज्यनगर भागामध्ये असलेले विजय सुनील काळे वय 25 वय असं या मृत तरुणाचं नाव असून गल्लीमध्ये काही कारणास्तव वाद झाला होता. या वादातूनच ही हत्या घडली असल्याची प्राथमिक माहिती आता समोर येत आहे. या हत्यामुळे आता ह्या परिसरामध्ये भीतीचं देखील वातावरण निर्माण झालं असून ह्या घटनेची अद्यापही रितसर तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिली नसल्याची प्राथमिक माहिती देखील समोर येताना पाहण्यास मिळत आहे. छोट्याशा कारणावरूनच ही हत्या झाली असल्याचं देखील आता सांगण्यात येत आहे.